नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी तो म्हणजे जून ते ऑगस्ट या कालावधीत अतिवृष्टी झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शासनाचा जी आर निघालेला आहे. मंडळी, यासाठी शासनाने आता दोनशे सदोतीस कोटी सतरा लाख तेरा हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. यामध्ये आता ज्या ज्या जिल्ह्याची यादी आणि त्या त्या जिल्ह्यातील शेतकरी संख्या आज आपण बघणार आहोत. मंडळी, बघायला गेलं तर जून आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये भरपूर अशा शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, गडचिरोली, त्याचबरोबर नागपूर ह्या जिल्ह्याचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर मंडळी, यामध्ये आता आपण जिल्हा यादी आणि त्याचबरोबर शेतकरी संख्या आणि निधी बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम येतोय तो मध्ये जिल्हा येतोय तो आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये बाधित शेतकरी संख्या आहे मंडळी चार हजार सॉरी एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आणि निधी जो आहे तो लक्षमध्ये निधी आहे मंडळी पाच हजार सातशे बहात्तर पॉईंट बेचाळीस. त्यानंतर येतो वर्धा. वर्धामध्ये आली शेतकरी संख्या चाळीस हजार आठशे त्रेसष्ट आहे आणि निधी जो मिळतोय तो छ तीन हजार सहाशे एक्क्याण्णव पॉईंट शहात्तर एवढा आहे. त्यानंतर येतोय मंडळी चंद्रपूर. चंद्रपूरमधली बाधित शेतकरी संख्या आठ हजार चारशे सॉरी चंद्रपूरमधली बाधित शेतकरी संख्या चौऱ्याऐंशी हजार तीनशे पन्नास आहे आणि निधी चौऱ्याहत्तर हजार सॉरी सात हजार चारशे एकोणतीस पॉईंट बावीस एवढा निधी आहे. त्यानंतर नागपूर. नागपूरमध्ये बाधित शेतकरी संख्या पंधरा हजार तीनशे बत्तीस आहे आणि निधी जो आहे तो आहे एक हजार आठशे छत्तीस पॉईंट छप्पन. त्यानंतर येतोय मंडळी पुणे विभाग. पुणे विभागातली बाधित शेतकरी संख्या आहे सात हजार सातशे एकोणऐंशी आणि निधी जो आहे तो आहे चारशे अठ्ठावन्न पॉईंट एकाहत्तर लक्ष. त्यानंतर येतोय सातारा. सातारामधला बाधित शेतकरी संख्या दोन हजार त्र्याऐंशी आणि निधी आहे तो चौऱ्याऐंशी पॉईंट शहाऐंशी लक्ष. त्यानंतर येतोय सांगली. सांगलीमधले अठरा हजार तीनशे सहा शेतकरी बाधित आहे आणि निधी जो आहे त्यांच्यासाठी अकरा हजार सॉरी एक हजार एकशे तेरा पॉईंट पंचवीस. त्यानंतर येतोय अमरावती जिल्हा. अमरावतीमधले बाधित शेतकरी संख्या सातशे पस्तीस आणि निधी तो येतो एकावन्न पॉईंट एक. त्यानंतर अकोला. अकोलामधला जो आहे तो बाधित शेतकरी संख्या आहे दहा हजार पाचशे सहा, निधी जो आहे तो आहे एक हजार दोनशे नव्वद पॉईंट सतरा. त्यानंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस आणि निधी जो आहे तो आहे पाचशे सत्तेचाळीस पॉईंट शहाण्णव. बुलढाणा. बुलढाण्यामधील बाधित शेतकरी संख्या दहा हजार तीनशे सदोतीस आणि निधी आहे एक हजार तीनशे अठ्ठावन्न पॉईंट छत्तीस. त्यानंतर वाशिम. वाशिममधील बाधित शेतकरी संख्या सहाशे एक्केचाळीस आहे आणि निधी जो आहे तो बहात्तर पॉईंट पंचावन्न. असा एकूण अमरावती विभागातला हा होता. त्याचबरोबर एकूण राज्यातली बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे चोवीस हजार सॉरी चो दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ आणि यांच्यासाठी निधी जो दिला आहे एकूण जिल्ह्यातील राज्यासाठी तो आहे तेवीस हजार सातशे सात पॉईंट तेरा लक्ष. तर मंडळी अशा प्रकारे आता ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मंजूर केलेला आहे. अतिवृष्टीमुळे भरपूर शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, उडीद आज जे जे खरीप हंगामातील पिकं होते त्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. आणि त्याचबरोबर शासनाने आता हा जी आर काढलेला आहे. हा जी आर आज तेवीस सप्टेंबरचा जी आर आहे आणि लवकरच ही निधी शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे त्यांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहे. तर मंडळी हे होतं छोटेसा अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.